खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आपण खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा लोकसभेत गेल्यावर जे भाषण केलं होतं ते भाषणाची क्लिप परत परत ऐका एक दीड मिनिटाची क्लिप असेल त्यामध्ये किती वेळाच आपण नरेंद्र मोदी यांच्यामुळं मी खासदार झालोय आदरणीय नरेंद्र मोदी भाईमुळे मी खासदार झालोय असं व्यक्त केलं होतं ज्या भारतीय पार्टी जनता पार्टीच्या ताकदीमुळे त्यांच्या कार्यकर्त्याच्या परिश्रमामुळे कष्टामुळे आपण खासदार झालात आणि आज विचारतात भारतीय जनता पार्टीचा पैलवान अजून मैदानात आला नाही तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचा पैलवान कोण आहे उमेदवार कोण आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला पळताबोई थोडी झाली आहे आणि तुमच्या अशा वल्गना येणाऱ्या इलेक्शनमध्ये जनता स्पष्ट करून टाकणार आहे की तुम्ही आजी राहणार आहात का माझी राहणार आहात जनता हुशार असते नेहमी सांगतो की जनता जनता असते याच्यामुळं तुम्ही जनतेला गृहीत धरू नका आणि त्याचप्रमाणे आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या भारतीय जनता पार्टीला सुद्धा समजू नका